त्याला गाडी देऊन टाकायची ना, आमची गेला वाट बघत बसले.
लीडर.
मला बोलतो ते मुरबाडवरून गेला, आपण धसवरून चल.
अरे पण तुम्ही सांगत नाही ना, गेलं म्हणजे काय, आम्ही उभं राहिलो.
कुठं गाडी तशी काय?
गाडी दे ना त्याची.
चल आता गाडी घेऊ.
पैसे आहेत का? पैसे आहेत का?
कुठला आहे तो? कुठे आहे तुझं गाव? कुठे?
पुढे ना आपलं.
मग जाऊन तिकडे चाल, इथे का जाऊन त्याला तुला तर लई काय सुटली होती ना.
काय
तुला लय काय म्हणजे तू टाइम केलाय बोलतात.
माझा काही टाइम नाही आहे, याचा टाइम आहे.
हो.
शोरूम मध्ये किती वाजता निघलाय?
आरती आरती कोणी करायला
काची आरती?
गाडीची?
त्याला घर
गाडीची आरती तू काला, तू रायडर आहेस.
नाही, त्याला घर नाही त्याला गाडी घ्यायची.
आरती सोड, मी 11:30 पर्यंत शोरूम मध्ये त्याच्यात जाईल.
हा कॅमेरा भारी आहे रे. अरे पण गाडी तुझी नाही, गाडी आरती ती करतील.
जाऊ दे ना आता काय पैसे आपल्याला.
रायडर आहेस तू 24 मोटरचा.
नाही तर तुला यायचंच होता तर तू सुट्टीच मारायची ना मग त्याला.
उपटाला अजून तुम्ही बोला. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे YKC या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही आता विचार करत असाल की व्हिडिओची स्टार्टिंग करायचं सोडून या कोणत्या व्हिडिओ सुरुवातीला दाखवला, तर पहिल्यापासून स्टार्ट करतो. तसं व्हिडिओ किंवा व्लॉग बनवायचा काही हेतू नव्हता, पण निघालो आहे बाहेर फिरायला तर त्याच्या काही आठवणी राहाव्यात म्हणून ही व्हिडिओ बनवली. तर झालं असं, मी कंपनीमधून निघालो 11 वाजता हाफ डे घेऊन. का तर आमचा माळशेजला जायचा प्लॅन झाला होता म्हणून. आणि हा प्लॅन झाला आपल्यामधलाच एक जग्गू पंडित नामक युवक त्याच्या मेवण्याची गाडी मोरुशीपर्यंत न्यायचं म्हणून हा प्लॅन ठरला होता. म्हणून उमेशला सचिनने सांगितलं होतं की मी म्हणजे आतिश 11ला सुटणार आहे, त्याला घ्यायला जातो मुरबाडला, तुझ्या मागून आम्ही लगेचच येतो. शेवटी उमेशची आणि माझी 11:50पर्यंत भेट झाली. कपडे चेंज करायचे होते म्हणून उमेश आणि मी माझ्या बहिणीच्या घरी गेलो आणि उमेश खालीच थांबला, मी वरती गेलो. जेमतेम 12 वाजले असतील. उमेशकडून दुसरं कोणाला तरी फोन लावायचा असतानाच तोच फोन सचिनला लागला आणि त्यानंतर समजलं सचिन आणि जग्गू हे मुरबाडवरून न येता दसेवरून जाणार आहेत. आणि याच गोष्टीची रिॲक्शन ही तुम्ही सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये बघितली. म्हणून ही सगळी कथा तुम्हाला मी व्हॉइस ओव्हरने सांगायचं ठरवलं आणि रस्त्यात जाताना शूट केलेला काही क्लिप्स ॲड केल्या आणि यानंतर लगेचच व्लॉगला सुरुवात होणार असं तुम्ही लक्षात ठेवा आणि ही व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघा. आम्ही गेलो होतो माळशेजला, त्याचाच हा व्लॉग आहे. नमस्कार मित्रांनो, हा व्लॉग स्टार्ट झाला आहे. नमस्कार मित्रांनो, जगूच्या मेवण्याच्या गाडीची डिलिव्हरीसाठी आलो होतो आम्ही आणि लगेचच बोललो की चला माळशेजला फिरून येऊयात.
त्याला दाखव, त्याला कॅप्चर
ओके, हे बघा हा जगूचा मेवणा. जगूच्या मेवण्याकडे बारीक गाडी नाही, मोठी गाडी आहे.
जनरेटर का आपल्या इकडं
ही बघा ही गाडी त्याच्याकडे
जनरेटर
त्याला लायसन आहे ना?
ॲव्हेंजर. तर आम्ही आता जातोय माळशेजला.
लायसन आहे ना? लायसन्स नाही.
थोड्याशा रस्त्यात येताना पण कॅप्चर केला आहे आणि डायरेक्ट व्लॉग आम्ही मोरोशीला येऊन स्टार्ट केला आहे. हे बघा <laughs> जनरेटर घेऊन आम्ही जनरेटर घेऊन आलोय उमेशचा.
इन्शुरन्स नाही. पत्याला नाही पकडलं, आपल्याला काय पकडणार आहे?
चला
काल वॉटरफॉल, काल वॉटरफॉल जा ना,
जाऊ ना मारायला तिथं.
तिथं नाही पेपरात पुढे तिथं गेलो.
तेच बघणार इकडे.
<laughs>
लय फिरतो बायकोला घेऊन तो. जनरेटर चालू होत नाही आमचा आता. जनरेटर चालू कर भावा लवकर.
नंबर घेऊन ठेवलाय ना.
जगह भाई की पहचान है क्या? क्या है भाई? हाँ, महेंद्र से पहचान करके बैठा है. ये देखो भाई लोग, व्यू देखो व्यू. जसं काय आपला तो पिक्चर कोणता, बाहुबली, आणि इथं साईडलाच लगे ती हिरोईन कोणती, तमन्ना. हे बघा अशा गोष्टी आहेत. तमन्ना पण तिथंच आहे, बाहुबलीचा सेट पण इथंच आहे, आणि आमचा बाहुबली हा जनरेटरवर बसलाय. मित्रांनो आम्ही पोचलोय. तुम्हाला आता दाखवतोय माळशेज मधला अजून एक सुंदर दृश्य, जो म्हणजे सगळ्या महाराष्ट्राला आता वेड लावून टाकलाय.
काय बोल केला बघा ना, समोर मेन म्हणजे साईडून नाही.
असा हा काळू वॉटरफॉल. लांब आहेत आम्ही, त्याच्यामुळे काय दिसणार नाही एवढा क्लिअर. एक दिवस नक्की जाऊ तिथपर्यंत. मित्रांनो या दृश्याला बाय करून आता आम्ही चाललोय पुढे, अजून चांगले चांगले दृश्य डोळ्यामध्ये साठवून घ्यायला, आणि मोबाईलमध्ये जर साठवता आले म्हणजे जर पाऊस कमी असेल तर आम्ही नक्कीच कॅप्चर करायचा ट्राय करू, प्रयत्न करू. आणि असेच नवीन नवीन दृश्य तुम्हाला दाखवत राहू. सॉरी हा. बघा असे असे छोटे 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 वॉटरफॉल किंवा धबधबे असतात, तिथे लोक मस्त एन्जॉय करतात. आणि या साईडला नाश्त्याचा किंवा मॅगी भुट्टा आपला जो मका असतो तो खायला सगळ्यांना भेटते, नाश्ता करायला भेटते. असा हा अविस्मरणीय माळशेज. हे बघा आमचे दोन रायडर पुढे चाललेत. वर परत जायचे आम्हाला, रस्ता थोडा खराब आहे. शासनाने त्या रस्त्याकडे जरा लक्ष दिलं पाहिजे, कारण की लोक या टायमाला पावसाळ्याच्या मान्सूनच्या टायमाला खूप लोक येतात, हेवी गाड्या जातात, त्याच्यामुळे रस्त्याचा हा दुर्दशा असेल कदाचित. चला पाऊस येतोय, मोबाईल ठेवतोय बंद करून. नजारे दृश्य तर दाखवणार आहेच तुम्हाला, तुम्ही बघा आम्ही मजा घेतो, बरोबर. चला. आणि पब्लिक पोराव बघा, धुका बघा धुका, हे बघा असतो गेलतो धुका चालतोय डायरेक्ट आमच्या डोळ्यासमोर, ढगांच्या वरती आम्ही असं वाटतंय डायरेक्ट आता. अगं वय किती भारी आहे, किती भारी आहे, <laughs> किती भारी काम आहे बघा. तुम्हाला पण वेळ भेटला, टाइम भेटला, गाडीचे कागदपत्र ओके असले, हेल्मेट घ्यायला जर पैसे असले हेल्मेट घेऊन या बिंदास या, कोणी पोलीस मामा तुम्हाला अडवणार नाहीये, नक्की भेट द्या. हा हा आमचा माळशेज. तिथं थांबायचं का पोरांनो? बघा पोरांनो बघा, काही पोरं आले नाही ग्रुपची आमची, व्हिडिओमध्ये तरी तुम्ही बघा.
इथं थोडा धोका वाटतोय, पण काय नाही, तेवढा चालेल. चला तुम्हाला खाली दाखवतो. मगाशी आम्ही तिथं होतो, या इथं तिथं थांबणार होतो व्हिडिओ घ्यायला, पण बोललो की नको, डायरेक्ट वरती. वरती आल्यावर या अशा अशा दशा. गुड्डू पुंजाराची सगळ्यांची ओळख, हे जे आहे ना, हे त्याच्याशी ओळख आहे. गुड्डू पुंजारा आमचा. हे बघा चालला त्याच्याशी बोलायला, आता काहीतरी बोलल.
नाही काय करते तो ना?
हे बघा कलाकार आहे, कलाकार आहे. हा बघ डॉन
पत्या पत्या.
आमचा आजगर इकडे आलाय, वानराच्या रूपात आजगर इकडे आलाय. तुम्ही पण शिकून घ्या टोस्ट कशी खायची, टोस्ट खायची नवीन पद्धत आहे. थोडं थांबून थोडा मका वगैरे खातो आता आम्ही. भारी मजा येते एकदम, व्ह्यू आणि वातावरण एक नंबर आहे. वा रायडर, पुढे पण जाणार आहेत आपण आता.
गोप्रो मध्ये ह्यो काय मायावर
बघा भांडणं बघा, प्रत्येक घरामध्ये भांडणं असतात. ही बघा यांच्यात पण सुरू झाली.
उबाडा
या बघा
उबाडा.
जगूनी गाडी चेंज केली, दाखवू गाडी जगीची गाडी. या बघा गुड्डू पंडित, गुड्डू पुंजारा, नजारा पण तुम्ही बघा लगेच. हा हा चला आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचे, तिथपर्यंत.
आता देव होतो माझी
हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा.
का करतो
<laughs> ती म्हण खरी आहे तर. हा चला तर चला आपण. डोळ्यात साठून ठेवता येणार नाही एवढा सुंदर दिसतोय. तुम्हाला आपण तुमच्या म्हणजे बिझी शेड्यूलमधून थोडासा वेळ काढा, कुठेतरी फिरायला जा आणि मन हलकं करून घ्या. तिथं वरती नेट बघा कशी लावले हे बघा, कारण की वरतून दगड वगैरे कधी कधी येतात, कधी कधी नाही येत. पण त्याच्यासाठी तेच. आता हा आलाय मालशेजचा बोगदा टनल. ये बात वा, काय काय चित्रकला का सादरलं इथं आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले, मावळे, शिवाजी महाराज. काय रे काय होता? <laughs> पोचलोय आता सेकंड स्टॉपला. हे बघा बोगदा आहे आणि इकडे एक पॉईंट आहे आपला, असा उभा दगड ठेवलाय, त्याचं नाव नाही माहिती मला एक्झॅक्टली.
वरती पारगाववरून असं
जाऊया तिथं आपण, दाखवतो तिथं जाऊन पण.
त्यांनी त्यांच्या धरणावरून असं पारगाव.
यांच्यापासून खाऊ, मोबाईल, नाहीतर इतर कोणती गोष्ट, आपला चष्मा, मोबाईल, अजून आपली पोरा पण सांभाळून ठेवा. जाम डेंजर माणसं आहे. हां, जाम डेंजर दिसतात चेहऱ्यावर निरागस बघा, किती निरागस आहेत बघा.
आहेत ते आपलेच, लोकांचे नाही.
आहेत आपलेच तशी ती माणसं. बदमाश जाम, लय बदमाश माणूस. क्यूटनेस. जग्या गप, जग्या गप, जग्या गप लेका जग्या बाबा. मित्रांनो हा पॉईंट बघितला आता आम्ही. आता आम्ही जातो रिव्हर्स वॉटरफॉल. जो गुड्डू पुंजारा आहे आमचा, त्याला माहिती आहे रिव्हर्स वॉटरफॉल कुठे आहे.
काय बोलतो, तुमचा पोट कमी कर बोलतो.
<laughs> गाडी कमांडर मधूनच आवाज दिला. संभोग. हा का सोनू तुझ्यावर प्रेम झालाय. ओ जीटी कॉन्टिनेंट. गाडी बघून कशी वाटते तिच्या. चेन कोर नसतो ना ना.
तुम्ही बघू मग कसं सांगतो मग.
रिव्हर्स वॉटरफॉल बघायला आलोय आणि पाऊसच नाही. या बघा संभोग, जिकडे जाऊ तिकडं आयुष्यामध्ये तेच आहे. हा एक मात्र सत्य, संभोग. हा बघा येतं रिव्हर्स वॉटरफॉल. अचानक वाटला पाऊस पडतोय, पण पाऊस नाही, तो तर रिटर्न आलेला पाण्याचे थेंब होते आमच्या शरीरावर. हे बघा दिसत नाही कारण की मोठी मोठी धार नाही, छोटी धार आहे. इथं आम्हाला वाटतंय सुसू करायला लागेल. <laughs> इकडे मारा जास्त आहे, चला तिकडे माराय, माऱ्यावर जाऊ, माऱ्यावर जाऊ. चला हा बघा रिव्हर्स वॉटरफॉल. हे बघा हे पाणी. <laughs> माझी इच्छा मरत चालली, मला तुमचा चेहरा बघून बघून कंटाळा आलाय.
बरोबर आहे.
कुठे आहे रे?
पाणी या.
हे काय ते बॉटल आहे. हे, इथून दिसतो बघ, इथून दिसतो.
हा, इथून दिसतो चला नाथा.
इथून दिसतो.
अरे पुरे आता.
असा घुस ना
<laughs> चला, काहीतरी टेक्निक मध्ये व्ह्यू घ्यायला लागेल. कोरपट नको आम्हाला, <laughs> आम्हाला कोरपट. जग्या जीव नको देऊ बाहेर. अरे इकडे चल, आतमध्ये चल.
नाही तिथं उम्या काय ना होतं दिसत.
हे काय मग हे लाट हे ही लाट
या.
जग्या आतमध्ये चल, जग्या जग्या आतमध्ये चल. चला मित्रांनो, आता रिव्हर्स वॉटरफॉलची बारीकशी नितोली पण बघितली आम्ही. तर आम्ही निघतो इथून रिव्हर्स जायला.
इथून तो
<laughs> रिव्हर्स जायला निघतो आम्ही. आमचा विचार आहे की पुढचा जो पारगावचा डॅम आहे तिथं जायचं. एक हॉटेल आहे तिथं, तिथं काहीतरी खायचं. काय दिसतंय कॅमेरा ते? हा, ह्या इथे कुठेतरी हॉटेल आहे. आणि मग नंतर घरी निघायला निघून जायचं. आता आम्ही रिव्हर्स वॉटरफॉल आहे त्याच्या पुढे पण आलो. जो पारगावचा डॅम आहे ना, हा बघा इकडे डॅम दिसत असेल तुम्हाला. आणि साईडलाच जो हॉटेल आहे तिथे आम्ही जेवणार आहेत आता. चला तर मग आतमध्ये जाऊयात. हा बघा व्ह्यू, इथे पारगावचं डॅम. तर मित्रांनो, गेलो आम्ही त्या हॉटेलला. ब्लू वॉटर रिसॉर्ट असं काहीतरी नाव होतं. सांगायचं एवढंच आहे की ते आपल्या मिडल क्लास लोकांसाठी नाही आहे, कारण की आपण लक्झरियस लाईफ बघून जायला बघतो की चला मस्त दिसतं आहे, सगळे लोकं जाऊन येतात, आपण पण जाऊयात. पण असं काय नसतं. आपलं गरिबाचं जरी असेल तर त्या ठिकाणी जाऊन आपल्याला टेस्ट बी चांगली भेटते आणि आपले दोन पैसे पण वाचतात. आम्ही तिथे गेलो, मेनू कार्ड जेव्हा बघितला तेव्हा मॅक्झिमम एका रोटीचा डिफरन्स म्हणजे आपल्याकडे जे मुरबाडमध्ये जे भेटतं त्याच्याशी डबल नाही. जर 40 रुपये असेल तिथे 80 रुपये. तर आम्ही तेच केलं, जाऊन तिथं 80 ते 85 रुपयाची एक एक कॉफी पिलो. मॅक्झिमम 375 रुपये बिल झाला असेल, तो पेड केला. खाली आलो मोरोशीला आणि मोरोशीला आपला जो फेमस जो ढाबा आहे मनूचा ढाबा, तिथे येऊन मस्त ताव मारला. तर हे लक्षात ठेवा. अशक्य सुंदर असा सह्याद्रीच्या रांगा आणि त्याच्यामध्ये आमचा माळशेज घाट. बघा बघा बघा. तर आता जास्त काही दाखवण्यासारखं नव्हतं. म्हणजे आम्ही जेव्हा मनूच्या ढाब्यावर पोचलो तिथे काही आम्ही शूट वगैरे केलं नाही, तर त्या क्लिप ॲड केल्या असत्या. आता हेच समजा की हाच आमचा परतीचा प्रवास आहे आणि इथे ब्लॉग संपतो आहे.